Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण वास्तु टिप्स बघणार आहोत. भाड्याचे घर सोडून स्वतःचे घर घ्यायचे आहे. वास्तुशास्त्रातले उपाय करून वर्षभरामध्ये बनवा आपले घर. ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. प्रत्येक व्यक्तीला वाटते आपले भाड्याचे घर सोडून स्वतःचे घर बनवावे. त्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये काही सोपे उपाय दिलेले आहेत. ते करून आपण वर्षभरामध्ये आपले स्वतःचे घर बनवून आपले स्वप्न पूर्ण करू शकता. बरेच वेळा आपले स्वतःचे घर बनवणे मनात किंवा स्वप्नात असूनसुद्धा बऱ्याच अडचणी येत असल्यामुळे ते पूर्ण होऊ शकत नाही. आपण आपले घर किंवा फ्लॅट घेऊ इच्छित असाल तर ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेले आहेत. हे उपाय खूप सोपे आहेत, ते करून बघा. आपण जेव्हा भाड्याचे घर घेतो तेव्हा आपल्या महिन्याच्या पगारामधील सर्वात मोठा हिस्सा भाडे देण्यामध्ये जातो. आपण आपल्या घरातील प्रिय व्यक्तींना एक सुरक्षित जागा व आजूबाजूला चांगला परिसर देण्यासाठी प्रयत्न करीत असतो. त्यासाठी आपण दिवस रात्र मेहनत करत असतो. पण बरेच वेळा मनात असूनसुद्धा काही अडचणींमुळे किंवा परिस्थितीमुळे आपण आपली मनोकामना पूर्ण करू शकत नाही. ज्योतिषशास्त्रामध्ये आपले घर होण्यासाठी काही सोपे उपाय दिलेले आहेत. ते जर केले तर घर बांधण्यामधील अडचणी दूर होतील व आपले स्वप्न लवकर पूर्ण होईल. आपले स्वप्न लवकर पूर्ण होण्यासाठी काही सटीक उपाय आहेत, नीट ध्यान देऊन ऐका. ज्योतिषशास्त्रानुसार आपण आपले स्वतःचे घर होण्यासाठी लिंबाच्या झाडाच्या लाकडाचे एक छोटेसे घर बनवून कोणत्यासुद्धा गरीब मुलाला द्या किंवा मंदिरामध्ये ठेवून या. असे केल्याने घर बांधण्यासाठी ज्या अडचणी येतात त्या दूर होऊन आपले स्वप्न लवकर पूर्ण होईल. श्री गणेश करतील सर्व विघ्न दूर. आपले स्वतःचे घर किंवा फ्लॅट खरेदी करायचा असेल तर रोज मनोभावे विघ्नहर्ता भगवान गणेश यांची पूजा अर्चा करून बुधवारच्या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करा. त्याचबरोबर पूजा करताना भगवान गणेश यांना लाल रंगाचे फूल व दुर्वा अर्पित करा. असे केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील व भगवान गणेश यांचा आशीर्वाद मिळून आपले स्वतःचे घर लवकरच होईल. सर्व ग्रहांची साथ मिळेल. आपले स्वतःचे घर बनवण्याचे स्वप्न पूर्ण होण्यासाठी तृतीय तिथीला च्या दिवशी लिंबाच्या झाडामध्ये एक चांदीचा खिळा घुसवून ठेवा. पण खिळा घुसवताना लाकडाचाच उपयोग करा. खरं म्हणजे लिंबाच्या झाडाचा संबंध मंगळ ग्रहाशी आहे व चांदीचा खिळा चंद्र ह्या ग्रहाशी निगडीत आहे. मंगळ व चंद्र हे दोन्ही ग्रह बरोबर आले की दोष दूर होऊन आपले स्वप्न अवश्य पूर्ण होते. आपले घर बनवण्याची इच्छा होईल पूर्ण.
आपले स्वतःचे घर किंवा फ्लॅट पाहिजे असेल तर एक लाल रंगाचे कापड घेऊन त्यामध्ये 6 चिमूट कुंकू, 6 लवंग, 9 बिंदी व 9 मुठी माती घेऊन त्याची एक पोटली बनवून कोणत्यासुद्धा नदीच्या स्वच्छ पाण्यामध्ये सोडून द्या. पण पोटली सोडताना आपल्या मनातील इच्छा मनातल्या मनात म्हणून मगच सोडा. असे केल्याने आपले स्वप्न लवकर पूर्ण होईल व आपल्याला ग्रहांची साथसुद्धा मिळेल. प्रत्येक रविवारी करा हा उपाय. आपल्या घरामधील पूजा घरामध्ये एक छोटेसे मातीचे घर बनवून ठेवा. मग प्रत्येक रविवारी त्यामध्ये मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने आपले घराचे स्वप्न लवकर पूर्ण होईल व अडचणी पण दूर होतील. टिप: आम्ही फक्त आपल्या मनातील मनोकामना पूर्ण होण्यासाठी काही सोपे उपाय सांगत आहोत. आम्ही चांगल्या उद्देशाने सांगत आहोत, पण आम्ही त्याची कोणतीसुद्धा हमी देत नाही. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.